नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल उद्धव लता दीदींकडून काही शिकणार की नाही. मित्र, लता मंगेशकर यांची आज पंच्याण्णवावी जयंती आहे. बडे गुलाम अली खां असं म्हणत असत की ये लडकी गलती से भी कभी गलत स्वर नहीं निकालती. शुद्धत्वाचा आग्रह आणि शुद्धत्वाची साधना ही लता मंगेशकर यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. त्यांच्या कंठामध्ये गंधार होता असं म्हणतात. प्रत्येक भारतीयाशी एकरूप झालेली अशी जी काही थोडी हाताच्या बोटावर मोजता येण्यासारखी व्यक्तिमत्व आपण निर्माण केली, त्यात लता मंगेशकर सर्वोच्च स्थानी आहेत. गंगाधर गाडगीळ एकदा असं म्हणाले होते की तुम्ही भारतात कुठेही जा आणि हवेत मूठ मारा आणि ती मूठ मोकळी करा, त्याच्यातून जे स्वर निघतील त्यात एक स्वर लताचा असेल. सर्व भारतात तिचा संचार आहे. जीवनातली जी सुखदुःख असतात त्यातलं एकही सुख आणि एकही दुःख असं नाही की जे लता मंगेशकरांनी गायलेलं आहे. आणि आपल्या सुखदुःखांशी विचार करताना प्रत्येक भारतीयाला ते लता मंगेशकरनी गायलेलं गाणं आठवतं. इतकी ती प्रत्येक भारतीयाच्या स्पंदनांशी, हृदयातील स्पंदनांशी एकरूप झालेली स्त्री आहे. खऱ्या अर्थानं हे अखिल भारतीय व्यक्तिमत्व आहे. थोडा वेगळा विचार करू, गाण्यापेक्षा थोडा वेगळा विचार. मनुष्यमात्राचं सध्याचं संघटन कशात आहे? राष्ट्र बनवण्यामध्ये, राष्ट्राची बांधणी करण्यामध्ये. आता याचा लता मंगेशकरशी काय संबंध आहे? तर आपल्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर वाटचालीमध्ये आपल्या राज्यकर्त्यांच्या राष्ट्रबांधणीविषयी ज्या भ्रांत कल्पना होत्या, त्यामुळे खरी राष्ट्रबांधणी कशी असते हे लोकांसमोर नीट आलंच नाही. अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मला हिंदू राष्ट्र हवं आहे, हे हिंदूंचं राष्ट्र आहे, राष्ट्राची बांधणी हिंदुत्वाच्या आधारावर व्हायला हवी, असं जे काही थोडे लोक अगदी उच्च रवानं सांगत होते, त्यात संधी मिळेल तेव्हा लता मंगेशकरांनी सांगितलेलं आहे. राष्ट्रबांधणीविषयी आपल्याकडे नकारात्मक विचारसरणी होती. हिंदूंना त्यांचं राष्ट्र बनवू द्यायचं नाही अशी नकारात्मक विचारसरणी, त्याला होकारात्मक विचारसरणी की नाही मला हिंदू राष्ट्र हवं आहे, हे केवढं तरी मोठं धाडस होतं त्यावेळेला नेहरू पंतप्रधान असताना आणि नेहरू संस्कृती भारतावर राज्य करत असताना हिंदू राष्ट्राविषयी बोलायचं एका गायिकेनं, हे कर्तृत्व सामान्य नाही, हे असामान्य कर्तृत्व आहे. शिवाजी महाराज हे लता मंगेशकर यांचं आराध्य दैवत आहे. तो परमोच्च बिंदू आहे त्यांच्या श्रद्धेचा. त्या शिवाजी महाराजांच्या परंपरेतले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, मी सावरकरवादी आहे असं लता मंगेशकर यांनी अनेक वेळा सांगितलं आहे. त्यात त्यांना काहीही आपण काहीतरी जगावेगळं बोलतो आहोत, आपण बहिष्कृत केले जाऊ राजकीय संस्कृतीकडून अशी भीती कधी वाटली नाही. आमचं सगळं मंगेशकर घराणंच सावरकरवादी आहे असं ती म्हणाली. आता जी व्यक्ती शुद्धत्वाचा आग्रह धरते आणि गलती से भी कभी कंठ से अपने गलत स्वर निकालती नाहीये, अशी लता मंगेशकर जेव्हा सावरकरांना आदर्श मानते, सावरकरांना प्रेरणास्थान मानते, तेव्हा तिच्या दृष्टीनं सावरकरांनी माफी मागितलेली नाही हे स्पष्ट होतं. हे राहुल गांधी आणि त्यांच्या नादाला लागलेले उद्धव ठाकरे यांच्या लक्षात का येत नाही? सावरकर रत्नागिरीला स्थानबद्धतेत असताना दीनानाथ मंगेशकर यांच्या समवेत लता मंगेशकर, त्याला ती चिमुरडी होती, सावरकरांना भेटायला जात असे. सावरकरांचे संस्कार तिच्यावर बालपणापासून देत. सावरकर हा एक शुद्धत्वाचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि लता मंगेशकर ही शुद्धत्वाचा आग्रह धरणारी एक साधक आहे. वयात आल्यानंतर लता मंगेशकर सावरकरांना एकदा भेटल्या आणि म्हणाल्या, तात्या मला तुमच्याप्रमाणे देशभक्ती करायची आहे, मी काय करू सांगा, मला राहवत नाही आहे.
सावरकर म्हणाले, मी अस्वस्थ आहे असं लता मंगेशकर म्हणाल्या. सावरकर म्हणाले, तू काहीही देशभक्ती आमच्याप्रमाणे करण्याची आवश्यकता नाही, तू गातेस ना, हीच फार मोठी देशभक्ती आहे. या गाण्यामध्ये तुला जेवढा शुद्धत्वाचा आग्रह धरता येईल आणि जेवढी परिपूर्णता साध्य करता येईल ती तू कर, तीच एक देशाची फार मोठी अनुपमेय अशी सेवा होईल. तू गात राहा. शिवाजी महाराज आराध्य दैवत, प्राप्त परिस्थितीमध्ये आदर्श सावरकर आणि आत्ताच्या काळात राज्यकर्त्यांमध्ये ज्याच्याशी जिव्हाळ्याचे मैत्रीचे संबंध, कौटुंबिक संबंध निर्माण झाले असे नरेंद्र मोदी. ही परंपरा आहे लता मंगेशकरची, शिवाजी सावरकर आणि मोदी. लता मंगेशकर कुणाशी संबंध ठेवते आणि जिव्हाळ्याचे संबंध ठेवते हे राजकीय नेत्यांनी शिकण्यासारखं आहे. लता मंगेशकरचं काय वैशिष्ट्य आहे तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि स्वातंत्र्योत्तर संपूर्ण भारतीय मानसिकता नैराश्यानं ग्रासलेली असताना तुम्ही अजिबात निराश होऊ नका. भारतीय मानसिकतेला किती उंचापर्यंत जाता येईल हिमालया एवढ्या, याचा आदर्श लता मंगेशकरनी घालून दिला आहे. जास्तीत जास्त उंचावर त्या गेल्या आहेत. आणि हा जो ही जी त्यांची यशप्राप्ती आहे, हे जे त्यांचं कर्तृत्व आहे त्याला परंपरा आहे. प्राचीन भारतामध्ये आपल्या ऋषी मुनींनी वेद रचले, अध्यात्माविषयी, पुनर्जन्माविषयी, मोक्षाविषयी, देव या संकल्पनेविषयी ज्या अत्यंत उदात्त कल्पना संशोधन करून, आत्मचिंतन करून मांडल्या, त्या परंपरेतली लता मंगेशकर आहे. लता मंगेशकर यांनी सुद्धा गाण्यामध्ये तुम्हाला किती प्रकारानं गाता येतं आणि किती प्रकारानं जीवनातल्या सर्व संवेदना, देवानं निर्माण केलेलं हे जीवन, देवानं निर्माण केलेल्या भावना, देवानं निर्माण केलेली बुद्धी, या सगळ्यांना स्पर्श करणारं असं, कारण गाणं लोकांच्या लक्षात राहतं. तर ही देवाची सृष्टी तुमच्या लक्षात राहावी यासाठी लता मंगेशकर झटलेली आहे. आणि एक सु एकही सुखदुःखाचा असा प्रसंग नाही की जो लता मंगेशकरच्या गळ्यातून बाहेर पडलेला नाही आणि जो सामान्य माणसांनी उचललेला नाही. सामान्य माणूस जेव्हा अत्यंत निराश असतो तेव्हा तो लता मंगेशकरचं गाणं गातो. हे केवढं तरी मोठं योगदान आहे. भारतानं जागतिक योगदान काय केलं आहे? वेद वगैरे आहेतच, ऋषीमुनींचं आहेच. लता मंगेशकर हे भारताचं जागतिक योगदान आहे. स्वतंत्र भारतानं आदर्श निर्माण केले, त्यामध्ये लता मंगेशकर सर्वोच्च स्थानी आहेत. आत्तापर्यंत आपण स्वतंत्र भारतामध्ये नुसते पंतप्रधान निर्माण केले, पण लोकांनी ज्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, आदर्श मानावे, ज्यांच्या पावलावर पाऊल टाकून वाटचाल करावी अशी थोडीच व्यक्तिमत्व आपल्याकडे निर्माण झाली. त्यात लता मंगेशकर आहेत, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आहे, पंडित सातवळेकर आहेत, महर्षी कर्वे आहेत. त्यात लता मंगेशकर आहे, अग्रगण्य आहे. लता मंगेशकरनी जे काही मिळवलं, त्यांना गाणं सरस्वतीच म्हणतात, जे काही मिळवलं ते अत्यंत कष्टपूर्वक मिळवलं आहे. आणि कष्टपूर्वक म्हणजे बालवयापासून त्यांनी साधना केलेली आहे. आणि हे कष्टपूर्वक मिळवताना जे मिळालं ते ओरबाडून घेतलेलं नाही आहे. त्यांनी शुद्धत्वाचा आग्रह कधी सोडलेला नाही. त्या कष्ट आणि शुद्धतेचा आग्रह ही दोन त्यांच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये आहेत. आणि त्यामुळे त्या देवत्वाच्या समीप गेलेले आपल्याला दिसतात. हे केवढं तरी मोठं एक उदाहरण सर्व भारतीयांच्या, एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या डोळ्यासमोर आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट केलेत आणि शुद्धत्वाचा आग्रह धरलात तर तुम्ही देवत्वाच्या समीप जाता. आणि मोदींचं जे काही विकसित भारताचं स्वप्न आहे ते याच मार्गानं चालू आहे. ते प्रत्येकाला कष्ट करायला लावतायत आणि शुद्धत्वाचा आग्रह जरा असं सांगतायत. त्यामुळे तुम्हाला भारत विकसित होणं म्हणजे तुम्ही देवत्वाच्या जवळ जाणं आहे. पण भारताची ऊर्जा आत्तापर्यंत जशी वापरायला पाहिजे होती तशी वापरली गेली नाही. आपली ऊर्जा कुंठित होती, ती मोदी मोकळी करतायत. त्यासाठी लता मंगेशकरकडून सुद्धा ते प्रेरणा घेत आहेत. माझा लता मंगेशकरांचा संबंध अगदी थोडा आलाय, पण तो मला चिरस्मरणीय आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये मी दैनिक नवाकाळसाठी लता मंगेशकर यांची मुलाखत घेतली होती. दूरध्वनीवरून भेट वगैरे वेळ ठरवून प्रभुकुंज या त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या शयन कक्षामध्ये मी त्यांची तासभर मुलाखत घेतली आणि ती नवाकाळच्या पहिल्या पानावर त्यावेळेला छापून आलेली आहे. त्याला बरीच वर्षं लोटली. त्यानंतर लता मंगेशकर यांनी काहीतरी हजार गाणी गायली म्हणून एच एम व्हीनं त्यांची एक long L P long play अशी कॅसेट काढली होती.
रेकॉर्ड काढली होती मोठी, आणि त्यासाठी रिट्स हॉटेलमध्ये चर्चगेटजवळ त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्याला लता मंगेशकर आलेल्या होत्या आणि प्रत्येक वार्ताहराला ती कॅसेट भेट देण्यात आली, रेकॉर्ड. मी माझ्या डोक्यात असा विचार आला की आपण ते जे पाकिट होतं त्याचं, त्याच्यावर लता मंगेशकर यांची सही घ्यावी म्हणून मी गेलो आणि त्यांच्यासमोर उभ्या राहिलो. त्या म्हणाल्या, काय हवं आहे? मी म्हटलं, आपली स्वाक्षरी याच्यावर हवे, द्या इकडे, करते मी. आणि मग मी म्हटलं, माझं नाव सांगू का? कशाला, मला माहिती आहे, अरविंद कुलकर्णी ना तुम्ही, अहो तुम्ही माझ्या घरी आलेले आहात, माझं मुल माझी मुलाखत घेतलेली आहात, कशी विसरेन मी तुम्हाला. आता माझ्यासारखा एक सामान्य पत्रकार त्याची ओळख लता मंगेशकर ठेवतात. मला हे पुरलं आयुष्यभर की आपण काही अगदीच लहान नाही, लता मंगेशकर सुद्धा आपली आठवण ठेवतात. ही त्यांची मुलाखत माझ्या कायम लक्षात राहील. आणि मी जे जे आदर्श असे मला जेव्हा जेव्हा काही प्रेरणेची गरज लागली, प्रेरणास्थानाची, त्याला जी जी व्यक्तिमत्व मी आठवली, त्यांचं कर्तृत्व मी आठवलं, ते वाचलं, ऐकलं लोकांकडून, त्यात लता मंगेशकर या लता मंगेशकर आणि आपण काही वेगळे आहोत, आपण त्या कुटुंबाचाच एक भाग आहोत. मग रोज तुम्ही भेटता की नाही हा अगदी भाग वेगळा, पण त्यांचं अस्तित्व असं सगळ्या परिसराला व्यापून राहिलेलं आहे. त्यामुळे लता मंगेशकर ह्या आपल्याला दूरच्या वाटतच नाहीत. इतकं मोठं व्यक्तिमत्व भारतात निर्माण झालं हे भवी भावी आणि आपण ते पाहिलं आहे, आपण त्यांच्याशी बोललो आहे, हे भावी पिढ्यांना सांगितलं तर खरं वाटणार नाही. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.